हाय हॅलो फॅमिली, आता आम्ही चाललो आहे टॅटू काढण्यासाठी. तर माझ्या बायकोला आहे ना आता मानेजवळ एक असं आहे ना अर्धा चंद्र असतो ना, तसं एक तिला टॅटू काढायचा आहे. तिला बोललो की तुझ्या हातावर पण एक टॅटू काढला आहे, हां तर अजून कसा टॅटू काढते? तर ती बोलली की नाही, मला अजून टॅटू काढायचा आहे. तर मी म्हणलं कुठे काढणार आहेस? तर ती बोलते इकडे मानेजवळ काढायचं आहे, नेकजवळ. तर ठीक आहे म्हणलं काढ बोललो. आता मी चाललो आहे माझ्या मैत्रिणीकडं, तिचं नाव आहे तस्लीम, ख्रिश्चन आहे पण ते आपला हिंदू धर्म फॉलो करते. खूप चांगल्या प्रकारचा तिचा स्टुडिओ आहे. हं, आता तुम्ही बघतालच. पण बघा ते टॅटू काढताना असे हालत होते ना मित्रांनो, असं रडकून तिला जीव येतो ना.
चला टॅटू काढायला.
मला पण माहीत नव्हतं.
कशी रडल बघा ते.
मी फर्स्ट टाईम माझा टॅटू काढायला गेलो आणि तेव्हा हातावरती मला वाटलं की सगळे काढतात, लहान लहान पोरं इकडून तिकडून छपरी लोकं काढतात, मी पण काढेल. तर मी बघितलं तर हातावरती असं आहे ना, ते ब्लेडने कसं कापतात तसं त्याप्रमाणे कापलं गेलं. चला आता मी आलो आहे स्टुडिओमध्ये तस्लीमच्या. हम्म, बघा हे किती तिने छान प्रकारे तिने डेकोरेट केले ना, एवढं क्राफ्टिंग वगैरे मस्त डिझाईन केले ना की बस दुसऱ्यांना नको तिला. तिने कुठे इंटेरियरला कोर्स नाही केला किंवा इंटेरियर डेकोरेटरला बोलवलं नाही, तिने स्वतः बघा हे सगळं तिने ना डेकोरेट केले. खूप मेहनती आणि कष्टाळू पोरगी आहे ती. लहानपणापासून स्ट्रगल करत करत छोटे मोठे जॉब करत इकडे तिकडे करत करत तिने स्वतःचा स्टुडिओ टाकला आहे. आता ती कुठे ऑल इंडियामध्ये पण ती आहे ना कुठेही जाते माहिती आहे का, तिला मोठे मोठे ऑर्डर येतात. तिने तिने स्वतःच्या हिमतीवरती आणि जीवावरती सगळं केलं मित्रांनो. असंच मला वाटतं ना, मेहनती आणि कष्टाळू असो. बघा तिने आता बघा हे मस्त असं तिने एक एक असं तिने हे केलं तिने. हे बाई काय पियानो वाजवते वाटतं, हा ढोलकं वाजवतोय आणि मस्त आरामात बसले हे बाई. असे ते छोटे छोटे क्राफ्ट तिने कुठून आणले काय माहिती. हां मी बसलो आहे म्हणलं ते आता काहीतरी डिझाईन वगैरे तयार करते मुंचा, तोपर्यंत आपण जरा व्हिडिओ रेकॉर्डिंग करूया. तिची परवानगी घेतली, हा निकालो निकालो आपणाही स्टुडिओ बोलली, चला काढतोय मग आता. मग तू बोलले की तुझं तुला यूट्यूबमध्ये पण यावं लागेल. हां यायगी नाही बोलले. चला बघा हिने बघा एक छोटे छोटे काय चायनीज बुड्डा ठेवल्यात, मस्त यार, काय भारी करते यार. बघा ना लॅम्प बघा कसे एवढ्याशा जागेमध्ये, मला वाटतं जागा पण आहे ना आठ बाय आठची जागा आहे बघा. हे बघा तिने बघा कसा लुकमधला फोटो वगैरे काढला आहे. हा घोडा उभाच राहिला आहे हा तर. बघा परत इकडे गौतम बुद्धाची मूर्ती आहे आणि तिने बघा सगळं ते इंक वगैरे टाकून तिने सगळं तयार के तयारी केली आहे. हे बघा तिने ट्रेंडिंग फोटो तिने काढला आहे. त्यामुळे काही लोकांनी, ठरकी लोकांनी तिला खूप ट्रोल केलं होतं यार. तिच्या कष्टावर ते मेहनतीवरती इथपर्यंत पोहोचले यार. तिला कोणी सपोर्ट नाही केला, नातेवाईकांनी किंवा कोणी ह्यानी हेल्प केलं आहे. खूप चांगली टॅटू काढते. मी पण माझ्या हातावरती टॅटू काढला आहे, ते तुम्हाला मी आज नव्हते दाखवलेस. बघा तिची प्रोसेस चालू आहे बघा तिची टॅटू काढायची. डिझाईन तिने मूनच्या चिटकवल्या तिकडे मानेजवळ. आता बघूया कसा रडते कशी नाही. नाही पण यार ते माझ्या बायकोमध्ये भरपूर म्हणजे पेशन्स आहे का. तिला सांगितलं जाऊन आरशामध्ये बघ बरोबर ते साईज वगैरे किंवा ते आहे का. तिला बोललं हाय कर, ती लगेच तिने हात अंगठावरती केला. तर चालू प्रोसेस. माझ्या बायकोने मागे पण माझ्या नावाचं एक हातावरती टॅटू काढलं होतं. मला वाटलं रडेल बिडेल, पण अजिबात तिला काय असं काय त्रास झाला नाही. मग त्रास होतो पण ती खूप पेशन्स आहे. म्हणतात ना महिलांमध्ये खूप पेशन्स असतो, खरंच बोलतो. आता बघा हिने अंडरटेकर, जे नाईन्टीजचे मुलं असतील ना, नाईन्टीन नाईन्टीमध्ये जन्मलेले, त्या त्या त्यावेळी आमच्या डब्ल्यू डब्ल्यू एफमध्ये एक अंडरटेकर होता. डब्ल्यू डब्ल्यू एफमध्ये अंडरटेकर, हिटमॅन, योकोझुना वगैरे. तसं तिने बघा असाच ग्लोज होता बघा. हे घातला की मला नेहमी तिचे त्याची आठवण होती अंडरटेकरची. तिने आता सर्जिकल करायचं तसं त्यांनी घातलं आहे हातामध्ये ग्लॉज वगैरे. आता बघूया, माझ्या बायकोला आता हसायला लागले. आता बघूया आता कसं होतं कसं नाही. चला, तिने काढलं तिचं अस्त्र काढलं. पहिला मोबाईलने फोटो वगैरे चालू केलं तिने. आता ती पण तिच्या स्टुडिओमध्ये एका ठिकाणी फोटो कॅमेरा लावते आणि तिचे सगळं ती रेकॉर्ड वगैरे. तिचं पण यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो. तुम्हाला थोड्या दिवसांनी मी ते तिची लिंक पण पाठवेल माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये. बघा हे अशा प्रकारे. तर तिकडे बघा तीळ आहे, तर ती बोलले सुभान अल्लाह क्या तिल आहे. मी बोललो की चांद आहे ना हो, चांद पे तो तिल रहेगा ना. मग ते बघा प्रोसेस स्टार्ट केली बघा तिने करायची. बापरे, स्माईल देते आहे, रडकुंडीला आले, डोळ्यातून पाणी पण तिच्या येते. आणि खरंच यार मला पण जेव्हा सुरुवातीला मी करायचो ना यार, मी स्टार्टिंगच माझा ओम म्हणजे महामृत्युंजय मंत्र आणि एक मी खूप शिवभक्त आहे, त्यामुळे श शंकराचाच महादेवाचाच दोन तीन वर्षापूर्वी मी महादेवाचा टॅटू काढला होता हातावरती. काय ते हालत होते ना, ते साडेचार पाच तास ती टॅ टॅटू काढत होती. मी सारखं उठायचो, नाही नाही अभि कॅन्सल करू, असं करू तसं करू. मी बोलायचो नाही नाही अभि पुराही करना पडेगा. ती त्यांनी पण मला धैर्य दिलं आणि त्यामुळे मी टॅटू काढू शकलो. तर अर्धा वाटतंच टॅटू काढला असता मी. तेव्हा ती हसते पण, रडते पण, रडते पण दाखवत नाही ती. माझ्याकडे बघते बघा कशी म्हशीसारखी. बघूया आता टॅटू पूर्ण झाला आहे बघा. फायनल ती टचअप करते. मी इकडून तिकडून जागा बनवून करतोय, आपलं काहीतरी काढायचा प्रयत्न करतोय व्हिडिओ, पण ती बोलतोय अच्छे से निकालो मेरे को व्हिडिओ निका व्हिडिओ भेज दो. बघूया आता तिने कसा टॅटू काढला आहे कसा नाही. तर फायनल ती आता काय करते, अगे शेवटच्या शेडिंग देते वाटतं. एकाच जागेवरती तुम्ही विचार करा, सारखं ब्लेड कोण मारत असेल तर कशी हाल, आणि त्या त्याप्रमाणे जागा आपल्या चमड्याच्या आतमध्ये ना ते इंक जात असते. आणि मित्रांनो टॅटू काढताना कधी पण लक्षात ठेवा, त्याचे निडल्स वगैरे चेंज होतात का, त्याचे चांगल्या प्रकारे स्वच्छता होते का, हे सगळं बघूनच तुम्ही टॅटू काढा. कारण की आता तुम्ही बघताय ना, तुम्ही आता खूप मोठे मोठे एज्युकेटेड सोसायटीमध्ये हाय प्रोफाईल लेडीज पण त्यांना पण थोडे निगेटिव्ह असे रोग झाले त्यांना ते, त्यामुळे ते निडल्स वगैरे नवीन टाका. ही टाकते, हे खूप चांगले हायजेनिक सगळं काम करते. तर तुम्ही केव्हा तरी इकडे या, तुम्हाला कळेल ते. बघा हे सायकल, सायकल यायला एवढी भारी वाटली ना, घेऊन जाऊ वाटली मला सायकल. कुठून आणले काय माहिती, चोर बाजारातून आणले का चांगल्या ठिकाणून आणले. चला, खूप चांगल्या प्रकारे तिने केले वगैरे. परत मी तुम्हाला डेकोरेट वगैरे दाखवतो बघा, तिने घड्याळ वेडाळ काय मस्त भारी केले, एक नंबर आहे भाई, मानना पडेगा. आता अशा प्रकारे फायनल टचअप झालेला आहे. तर बघूया आता तिने कसा काढला आहे. वा, डोळ्यातून बघा थोडं थोडं पाणी येते माझ्या बायकोच्या. मला वाईट वाटते पण काय करतात, काय करतात, जाऊ दे. पण तिला आवडला ना बास. ती फायनल तिची स्माईल बघा, टचअप बघा. तर दोघीजणी बघा असे वाटतात बहिणी बहिणी आहेत, आहे की नाही. हे महाराष्ट्रीयन आणि ती मद्रासी साऊथ इंडियन. मस्तपैकी टॅटू झाला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो नक्की सांगा मला. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करायला नक्की विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.